नमस्कार, मी kiran thakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आपल्या सर्वांना माहिती आहे की आता rakshabandhan येत आहे. rakshabandhan म्हणजे तुमचं संरक्षण आणि बंधन म्हणजे तुम्ही जी rakhi बांधता. आज आपण या राखीविषयीच बोलणार आहे, कारण आपल्याला rakshabandhan तर माहिती आहे की आपण करत असतो, भावांना rakhi बांधतो, आपण मानलेला भाऊ असेल, आपला स्वतःचा रक्ताचा असेल, पण आपण याचं महत्त्व काय आहे आणि हा धागा आपल्याला काय सांगतो याविषयी मी बोलणार आहे. कारण मी नेहमी खूप जणांना बघत असते की rakshabandhan सेलिब्रेशन करायची आहे म्हणून करतात, पण त्याच्या मागचं काय आहे लॉजिक हे कोणालाच माहीत नसतं. आपण खूप वेळा बघतो ना की आपल्या माहेरी मुलींमध्ये खूप अशा जिज्ञासा असतात की ताई मी जेव्हा अपॉइंटमेंट घेते तर खूप जणी बहिणींसाठी, भावांसाठी असे खूप जण आहे अपॉइंटमेंट घेतात. तर तुम्हाला तुमच्या भावाचं संरक्षण असं खूप जण म्हणतात, भावामध्ये ग्रोथ नाही आहे, जसं पाहिजे तसा रिझल्ट नाही आहे, त्याच्यामध्ये कॉन्फिडन्स नाही आहे, त्याला लक मिळत नाही आहे, तर आपण बहिणींनी काय करायला पाहिजे? सर्वात आधी बघा, सगळ्यांचा आपापला कर्म असतो, आपल्या कर्मानुसार आणि आपण जन्म कुठे घेत आहे या सर्व गोष्टींनुसार आपलं जीवन असतं आणि आपण सध्या काय करत आहे यानुसार. मग आपल्याला आता काय करायला पाहिजे की आपल्या भावाचा मंगळ चांगला होणार. मंगळ म्हणजे रेड कलर. 2025 हे वर्ष सुद्धा मंगळचंच आहे. जसं आपण भरपूर काही बघितलं आहे की जिथे तिथे अग्नी है ना, जसं प्लेन क्रॅश झालेला आहे, ट्रेनमध्ये आग लागणं आहे, भरपूर काही ह्या वर्षी समस्या झालेल्या आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 28 जुलैपर्यंत सगळ्यांनी सावध राहा. मग आपल्याला या रक्षाबंधनला आपल्या भावाला rakhi कशा प्रकारे बांधायची आहे याविषयी मी बोलणार आहे. आता कलावा आपल्या सगळ्यांना माहित आहे, आपण हातामध्ये रेड कलरचा कलावा हा धागा बांधतो है ना, याला मौली सुद्धा म्हटली जाते. तुम्हाला इझिली मार्केटला मिळतो. rakshabandhan आहे, मला वाटतं शनिवारची rakshabandhan आहे. मग आता आपल्याला करायचं काय आहे, आपल्याला त्याच दिवशी सकाळी अशा प्रकारचा धागा घ्यायचा आहे आणि हनुमानजींच्या मंदिरात आपल्या भावाला पाठवा या तुमच्या घरात कोणी जेंट्स असेल, कारण आपण लेडीज नाही जाऊ शकत, हनुमानजींच्या पायाला लावून हा धागा घरी आणायचा. त्यानंतर तुम्हाला एक वेळा त्याच्यावरती हनुमान चालीसा म्हणायची आहे आणि खूप चांगल्या हिलिंग पॉवरनी हातामध्ये घेऊन नंतर हा कलावा तुमच्या भावाला बांधायचा आहे. जसं तुम्ही rakhi बांधत आहे, ठीक आहे, ज्या प्रकारे तुम्ही rakhicelebration करता त्याच प्रकारे, पण ह्यावेळेस आपण कलावा बांधणार आहे. rakshabandhan म्हणजे रक्षा करणे. आता हा धागा काय करेल, हा धागा तुम्हाला सुरक्षा देईल. सेकंड, तुमच्या भावामध्ये कॉन्फिडन्स नसेल तर तो वाढेल है ना. रेड कलर आपल्याला कसा देतो ना की रेड कलर एकदम आपल्याला ऊर्जा देतो आणि डल कलर आपण बघितलं की आपल्याला लो फील होतं.
थर्ड, जसं त्यांचा मंगळ चांगला करेल, त्यांच्यामध्ये आकर्षकता वाढवणार, त्यांच्यामध्ये जसं जिथे कुठे जाणार ते तिथे बोलण्याची क्षमता येईल आणि त्यांची कामं फटाफट होणे सुरू होणार. कारण हनुमानजी कोण आहे? आपल्याला आपलं संरक्षण करणारे. जसं त्यांनी रामजींना त्यांची सीता दिली होती श्रीलंकेला जाऊन, ते विजय प्राप्त करून आले होते. मग आपल्याला आपल्या भावाच्या जीवनामध्ये विजय पाहिजे, म्हणून आपण या रक्षाबंधनला तुम्हाला जसं जमेल तसं, जसं रक्षाबंधनला काही बहिणींचं जाणं होत नाही, मग नंतर तुम्ही जेव्हा जाणार तेव्हा हा धागा तुम्हाला शनिवार किंवा मंगळवारीच अभिमंत्रित करायचा आहे आणि त्यानंतरच बांधायचा आहे. बघा, खूप चांगले रिझल्ट येतील. मी नेहमी सांगत असते, तुम्ही उपाय तर करा, पण तुमच्या भावना पण त्या असल्या पाहिजे आणि तुम्ही ते गोष्ट मानायला पाहिजे. धन्यवाद.